आहे म्हणजे सगळ्या कलाकार सगळ्या बाबतीतले, म्हणजे काय म्हणतात त्याला, नृत्य, गायन, सगळे कलाकार त्यांच्यात आहे. संगीत, साहित्य, नृत्य, शिल्प, म्हणजे शिल्प तर मला आश्चर्य वाटलं की इतके इतके कला सगळ्या या संस्कार भारतीमध्ये आहे. तर खरंच याच्याशी प्रत्येक व्यक्तीने जुळलं पाहिजे, कारण प्रत्येकाच्या अंगात काही ना काही कला असते आणि ते कलाला आपण कुठेतरी वाव दिला पाहिजे आणि कलाकाराला वाव पण नेहमी मिळाला पाहिजे. तर मला त्यांचे मनापासून धन्यवाद मी त्यांचे करते, कारण त्यांचा परिचय मी जर दिला असता तर मी अगदी अल्प परिचय त्यांचा दिला असता, कारण त्या काय सतार शिकतायत हे असं मध्यंतरी त्यांचं माझं शिकतायत त्या, तर असं त्यांचं मध्यंतरी माझं बोलणं झालं, तर मला असं वाटलं की या व्यक्तीमध्ये किती कला आहेत, यांची रांगोळीविषयी तर मी त्यांचं ऐकलं होतं. तर असं प्रत्येकामध्येच गुण आहे. मी हे त्यांच्यात बघितलं आणि खरं तर म्हणजे या सगळ्याच जणी रांगोळी काढण्यात एक्सपर्ट आहेत, म्हणून तर ते एवढे मोठे प्रांत आणि शहर याच्यावर सगळ्या त्या त्यांचे पदं आहेत. आणि पहिल्या दिवशी मी बघितलं मुलींचा, मी तर तीन दिवस झाले प्रत्यक्ष बघते, तर अगदी हातात रांगोळी कशी सोडायची, कसा बिंदू काढायचा किंवा सगळे चिन्ह कसे काढायचे इथपासून त्यांनी मुलींना शिकवलं. अगदी बारीक ज्या गोष्टी असतात त्या पण सांगितलं की रांगोळी काढताना तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे. नाहीतर आपण फक्त दुसरीकडनं युट्यूबवर रांगोळ्या पाहतो आणि तशा काढायचा प्रयत्न करतो, पण ॲक्च्युली तशा आपल्याला त्या येत नाहीत. का येत नाहीत तर त्याचे जे बारकावे असतात ते आपल्याला कधीही कळत नाही. पण त्यांनी अगदी बारकावा, प्रत्येक गोष्ट बारकाईने प्रत्येक मुलीला सांगितले की नाही तुझं हे इथे चुकतंय आणि हे तू नीट केलं पाहिजे. तर तीन दिवसात पहिल्या दिवशी त्यांचं काही बिंदू नीट पडेना, रेष नीट येईना, दुसऱ्या दिवशी छान प्रगती झाली ना. आज तर प्रत्यक्ष आपण एवढ्या रंग भरून रांगोळ्या अशा सगळ्यांच्या बघितलेल्या आहेत इतक्या सुंदर. तर तुमच्या पाचही जणींचे मी मनापासून धन्यवाद मानते आणि आभारी आहे. आणि आमच्या इथे कायम तुम्ही येत राहा आणि आम्हाला सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन करत राहा, ही मी नेहमी तुम्हाला विनंती करेन नेहमीसाठी.
रांगोळी कोणी दिली?
धन्यवाद.